Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
महापालिका आयटीआय विद्यार्थ्यांना आता विद्यावेतन, आमदार महेश लांडगे यांच्या मागणीला यश. पिंपरी चिंचवड महानगरपालिका संचलित आयटीआय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शासकीय आयटीआयमधील विद्यार्थ्यांप्रमाणे विद्यावेतन लागू करण्याच्या प्रस्तावाला महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी मान्यता दिली आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या सर्व प्रवर्गातील प्रशिक्षणार्थ्यांना सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातून दरमहा पाचशे रुपये इतके विद्यावेतन देण्यात यावे, अशी मागणी आमदार महेश लांडगे यांनी केली होती. त्या अनुषंगानं महानगरपालिका प्रशासनाने कारवाई केली आहे. दरम्यान महानगरपालिका प्रशासनाने राज्य शासनाच्या धर्तीवर मनपा आयटीआयच्या विद्यार्थ्यांनाही पाचशे रुपये इतके विद्यावेतन द्यावे असा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवला होता. मात्र सदर प्रशिक्षण केवळ शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत असलेल्या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतलेल्या प्रशिक्षणार्थ्यांनाच योजना लागू करता येईल. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनानं त्यांच्या स्तरावर निर्णय घ्यावा असे कळवलं होते. त्यानुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधून प्रशिक्षण घेणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना विद्यावेतन देण्याबाबत आयुक्तांनी मान्यता दिली. दरवर्षी सुमारे नऊशे प्रशिक्षणार्थ्यांचे पाचशे रुपये प्रमाणे चार लाख पन्नास हजार रुपये प्रतिमाह खर्च महानगरपालिका स्तरावर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच यापुढील काळात I T आयमध्ये ट्रेड वाढल्यास त्या विद्यार्थ्यांनाही विद्यावेतन देय राहील असे धोरण ठरवण्यात आले आहे. तर केलेल्या मागणीला पालिका प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद देत विद्यावेतन लागू करण्याचा निर्णय घेतल्याने भोसरी मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे यांनी आभार व्यक्त करत प्रतिवर्षी सुमारे नऊशे विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार असल्याची प्रतिक्रिया आमदार महेश लांडगे यांनी दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.